बाबा आहे ना इथं पातेरा झाला होता. हो ना, हा वला पातेरा आहे ना,
जल्ला ते जल्ला बघता.
जल्ला तर जल्ला. घाण भरपूर होते, म्हणजे झाडं असली ना की पातेरा होतोच. असं बाबांना सवयच आहे साफसफाई करायची, त्यांना कसं सगळं साफ पाहिजे. अंगणात पण एक पातेरा दिसणार नाही तुम्हाला. हे बघा पेटल आता, पेटलाय ना, एकदा पेटला की पेटल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजला असेल. आपले राजा रवी भरपूर दिवस वाड्यामध्येच होते, मला वाटतं खूप खूप महिने झाले आणि बाबांची पण तब्येत ठीक नसते आणि बाकीचे घरचे पण काम असतात, त्याच्यामुळे काय त्यांना सोडायला जमत नाही आईला. आणि तर आत्ता आजीबाईंनी सोडलं नाही आणि खाली गेले. बघा घर बघा, रस्त्यावरून घर दिसतं आपलं. कधी आलात तर या, हे बघा समोरच आहे. आजी राजा रवीला घेऊन खाली गेले चरायला. आत्ता कसं हिरवगार गवत असलं ना की भारी वाटतं आपल्याला. कसं एक चॉकलेट दिलं ना कोणी तर भारी वाटतं, तसंच त्यांनासुद्धा हिरवगार खायला भेटलं तर भारी वाटतं. हे बघा दोघं जण इथं आहे. तिकडं आहे ना बेरीला सुरुवात केला नाही बघा, सुकं सुकं खाऊन आहे ना. आता भरपूर जण बोलतील त्यांना खायला घालत नाही काय, खायला असतं आणि पा उन्हाळचं आहे ना वला चारा भेटत नाही, त्याच्यामुळे पेंडा पेंड्यावरतीच भागावं, पेंडा आणि गवत द्यावं लागतं सुकलेलं. आता बघा हिरवा चारा घातले ना की एकदम ओके होईल त्यांची तब्येत. हे बघा दोघे जण इथं. इकडे त्या दिवशी फोडलेला ना आम्ही, आता त्यांनी पण फोडला होता आमच्यासोबतच बाबादांना, आणि त्याने आता बेरीला सुरुवात केली नाही. एकदा फोडून झाला ना की परत बेरायला लागतं, कारण एकदा बसले की बसली जमीन. दोन तीन वेळा नांगरायचं असतं. हे बघा केवढी दाढ झाली ते आता. आणि बेरीला सुरुवात केली, लवकर सुरुवात केली. हा हा ना नागरी बोलता ये ह इकडे ही हू <laughs> नागरी बोलताय ना व्हायला ही हू. होय, बेरीला सुरुवात केली नाही याने. हा बेर बेर पातावर चाय बी नाही का आणत?
बेर बेर चाय आणता आता, चाय येईल आमची.
त्यांना सांग बेर म्हणजे दुसऱ्यांदाची उकल.
हा सांगितली दुसऱ्यांदाची उकल,
ये इकडे इकडे इकडे.
दुसऱ्यांदाची उकल दोन तीन वेळा उकल केला तेव्हा कुठे चिखल होतो. <laughs> हे बघा, फोडून झालंय, आता उकल करतात आहे डबलची म्हणजेच बेर. हे बघा इकडं, हां लावायला लावणीला बरं पडतं, चिखल चांगला होतो. इकडे पण आमची पण बेरायची अजून. दाड बघा केवढे झाले, वाफा वाफा. हे बघ. केवढे झाले ती, अजून एवढी एवढी होईल, मोठी होईल अजून. मग लावणी करायची मोठी झाल्यावरती. भरपूर प्रोसेस. ही बघ चाय पण आली यांची, ही घरी नाही आली हो, सुयश चाय घेऊन आला. चायच आहे ना रे? आणि काय आहे? फक्त चाय. हे बघ काय दोघं जण चरतात इथं. भरपूर दिवसांनी सुटका झाले त्यांचं. आता काय करणार, म्हातारे झाले तर आता म्हणतील यांना काय खायला घालत नाही का, हाडा कशी पडली. खायला भरपूर असतं, बाबा रोज खायला घालतात त्यांना. पण आता चांगली तब्येत होईल, कारण आता आहे ना हिरवगार होईल सगळेजण, म्हणजे गवत चांगलं भेटेल त्यांना खायला. मग आता तब्येत सुधरेल त्यांची. त्यांचं पण आता वय झालं ना, त्याच्यामुळे त्यांना नांगराला पण बांधत नाही आम्ही. आता बघा कसे चरतायत ते दोघंजणं. का आता त्यांना हिरवगार मस्त खायला भेटलं आहे, आता तब्येत ओके होईल त्यांची. पावसाळ्यात आहे ना हिरवगार भरपूर असतं आपल्याकडे गवत, तेव्हा तब्येत त्यांची सुधरेल अजून. कमेंट पण बहुतेकशा येतात कमेंट की त्यांना खायला देत नाही का, हे नाही का, ते नाही का. मित्रांनो, ज्यांची परिस्थिती त्यांना माहिती असते काय करतात त्यांच्याकडे, त्यांच्याकडे काय नाही करत असं नाही. प्रत्येक मान माणूस असू दे किंवा प्राणी असू दे, प्रत्येक माणूस त्याच्यासाठी झटतच असतो, काय ना काय ते करतच असतो. बोलायला मित्रांनो सोपं असतं, पण ते करायला आणि जे लोकं पालनपोषण करत असतात त्यांचं त्यांना माहिती असतं. हे बघा, एवढे वर्षभर आजी आजोबांनी त्यांना सांभाळलं आहे. असं मी बोलत नाही मीच सांभाळलं आहे म्हणून, आजी आजोबांनीच सांभाळलं. अजून पण यांच्या अगोदर बैल होते भरपूर, आहे ना? हे याच्या अगोदर भरपूर बैल होते ना आपल्याकडे,
गाई होत्या.
गाय होते, बैल होते, भरपूर होते. पण आपल्याकडे जमीन वगैरे काय नाही आणि त्यांना चरायला आता दो हां काय शेंगाची फुलाची भाजी करायची आहे बघा.
ती कुड्याची शेंगा दाखवतो येईल. कुड्याची शेंगा
हे बघा, ही ही फुलं आहेत कुड्याच्या शेंगांची, आणि कुड्याचं झाड असं असतं बघा. कोणाला माहीत नसेल तर बघा, आणि तुम्हाला पण भेटल्या ना फुलं आणि शेंगा तर भाजीला घेऊन या. आजी आत्ता बैलांचं राखण करायला आले. किती दिवसांनी सोडलं असेल तरी पण आहे महिने दोन तीन महिने आहे ना.
दोन तीन महिन्याने. हम्म.
मग दोन तीन महिने ते वाड्यात बांधलेले होते, ह्या जागेवरून त्या जागेवरती, आणि त्यांना खायला घालत होते पेंडा आणि गवत, हे चालूच होतं त्यांना. आता बघ कशी त्यांची तब्येत सुधरेल ती, आता हिरवगार भेटलं की.
हे बघा, ही बाऊल आहे पूर्ण इकडं. अजून हवा तसा पाऊस पडलाय नाही, हे सगळं भरतं वाहून जातं पाऊस सुरू झाला की पूर्ण हौर जातो. इकडं पाकड आहे, पण तो इकडे जातो रस्ता. कधी आणलं? आताच आणलं?
हम्म जरा बघता फिरतात काय तर त्यांना बांधा काय
खातात आहे ते एका जागेवर थांबत नाही खात खात सगळे.
नाही. हा
मुंबई कधी आले?
सकाळी
राखणा बिकणा आलो की काय? हा यायला हवाय मग.
म्हणजे
<laughs>
कुठं काय आणलं?
खाली ना.
काय केलं नाही शेती बितीचं?
आपला माणूस अधुरे शेती करायला काय नाही, आता लावताना काय नाही, पण लाईन घेता वेळी माणसांची हालत बेकार
हां ते आहेत नाही.
हा हलाद होती.
होते. आता मागणं पूर्ण लावा, आता बाहेरचं पुढल्याशी पुरवठ करतो, यंदा सोडला ना साधेवली.
हां
चालतं
आजी बघा बोलते, त्यांच्यासोबत बोलतेस की माझ्यासोबत बोलतेस?
बैलांसोबत बोलतो.
काय सांगतेस त्यांना?
<laughs> त्यांना कुठं भेंड्या बिंड्या खायला न्यायला हवाय, लांब न्यायला हवाय.
लांब नाही आहे त्यांना लांब पण.
हम्म. नाही जाणार, जातील, धावत जातील.
हां असं गेलं की माहिती आहे ना कसं जातात ते धावत मस्ती करत. मग आता बघ चरतात आहे. हां ते बघ, ते पण ते फोटो काढ.
ते फोटो काढ, तिचा काढ काढ काढ.
हां <laughs>
त्याच्या लेकाला पाठव.
गोंद्याला पाठवता मग कुठं जातेस गे?
तुम्ही तुम्ही फोडलं.
जातेस कुठे पिशव्या पिशव्या घेऊन? तुम्ही कामास गेलात ना आणि आजूबाजूला जर कोण काम करत असेल तर लगेच ए ऊ करून आवाज देतात नाही, आपल्याला चहा प्यायला बोलवतात. मला पण आता चहा प्यायला बोलवले ना, जातो संध्याकाळची चहा इकडेच पितो. हे बघा चहा प्यायला, चहा प्यायला. मला थोडीशीच दे. हे काय ढेपा मारायला काय? काय बोलतो याला? ढेपला, ढेपा मारायचा, ढेपला. याला भारी आहे. बघा चहा पित आहे कसं बांधावरच आहे, शेताच्या बांधावर बसून मस्तपैकी चहाचा आनंद घेत आहे.
हम्म, चहाचा टाइम झालेला आहे. चहा पितोय. हा
त्या पिता राहुला दिली.
हा भेटले पांड्या. बघा पांड्या, चहा पाहिजे पांड्या?
चाय हवे.
पांड्याचा पांड्याला पण घे.
पांड्याला चहा पाहिजे काय?
कोयती आणली मी फक्त दोन कागद आहेत.
पांड्यावाडीत असतो आता सुयशकडं. हे बघ या मस्तपैकी चहा प्यायला. कोरी चहा भेटते आमच्याकडे, गोरी नाही भेटणार.
रत्नागिरी कट्टा, कोकण कट्टा.
<laughs> काले कालीच चहा भेटेल आमच्याकडे गावाला आलात की, बाकी कुठली चहा भेटणार नाही. एकदम तरतरी येणार आहे चहा. तर मंडळी चहा प्यायला या.
आणि पावसाला पण सुरुवात झाली. आजी चाय देते सगळ्यांना.
नाही करची सारखाच पाऊस आला आज.
होय,
आता म्हटलं चल जाऊ तर.
आता परत तसंच आला.
नाही, निघताच त्या पाठीका सगळा जाल्ला आणि निघताच बसला मला.
जल्ला सगळा.
हां, तिकडचा आला नको मला.
घे घ्या. हां बटर घे,
नको.
आई चार्जिंगला फोन लावत का नाही तुम्ही हो?
बटर घे, ए बटर घे.
हा.
या मंडळी चहा आणि बटर खायला संध्याकाळचं मस्तपैकी.
आता काय करीन तुम्ही?
हा
अंड्याला
आहे ना अंडी.
चेहरा हो तुला
गरमागरम चहा बटर.
आवडला हो.
काय ना नको.
रात्र पण नाही.
आमचा.
काय होता बटर?
फोन तुमचा.
मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि वाडीतलं वातावरण बघा. पक्षी बघा कसा ओरडतात येते बघा. शांतपणे ऐकलात ना एकदम भारी वाटेल तुम्हाला. हे बघा वातावरण बघा कसं आहे संध्याकाळचं. पक्ष्यांचा किलबिलाट बघा, एकदम भारी आवाज येतोय. म्हणजे आता वाडीमध्ये आहे मी. असंच राजा रवीला फिरवायला गेलो होतो मगाशी आणि म्हटलं एक राऊंड मारून ये वाडीतून. आणि आज बहुतेक जणांचं राखण आहे, आज रविवार आहे, तर आम्हाला सुद्धा आमंत्रण आलं आहे जेवायला उम्याकडं राखणीचं. तर आज जेवायला रात्री उम्याकडेच असू. राखणीचा जेवण चिकन भाकरी वगैरे काय असेल ते खायचं मस्तपैकी आणि घरी जाऊन झोपायचं. तर हे बघा संध्याकाळचं वातावरण, सहा वाजताच बघा कसलं वातावरण आहे. हे बघा पावसाळ्याचं अजून पण भारी वाटतं, इथून हिरवगार असतं सगळं दोन्ही साईडून आणि मध्ये रस्ता. यावर्षी नक्कीच ड्रोन फिरवणार इकडून. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. रोज पाच वाजता एक व्हिडिओ जातो आपल्या चॅनलवरती. काही ना काहीतरी असू दे, काही ना काहीतरी टाकत राहायचं, आपलं आठवण साठवून ठेवायची रोजची रोज. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणकर आजीसोबत. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो आतासाठी टाटा आणि बाय बाय. चला चला घरी जाऊया आता, चला घरी.